आमची मुख्य मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने CCMP course उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, जे ॲलोपॅथी डॉक्टरांची गव्हर्निंग बॉडी आहे, त्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्याचे किंवा देण्याचे आदेश दिलेले आहेत MMC रजिस्ट्रारला. तो निर्णय महाराष्ट्र शासनाने तात्काळ मागे घ्यावा. त्याकरिता आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण संप ठेवलेला आहे आणि भविष्य काळामध्ये जर शासनानं आमची मागणी मान्य नाही केली तर बेमुदत संप किंवा आझाद मैदानावरती आंदोलन असा आमचा मानस आहे. ॲक्च्युली होमिओपॅथी डॉक्टर जे आहेत त्यांची पॅथी आणि आमची पॅथी ह्या कम्प्लिटली वेगवेगळ्या पॅथी आहे. आम्ही शिक्षण घेताना 5.5 वर्षामध्ये 18 विषयांचा अभ्यास करतो. त्यामध्ये फार्मॅकॉलॉजी हा महत्त्वाचा विषय. तो विषय आम्ही सतत 5 वर्ष आणि जितके वर्ष आम्ही प्रॅक्टिस करू तितके वर्ष अभ्यास करत असतो. परंतु महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे, CCMP course म्हणजे Certified Course in Modern Pharmacology त्याचा लॉंग फॉर्म. तर त्यामध्ये त्यांनी एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स आहे, आठवड्याला एक तासाचा असे दोन लेक्चर होतात आणि इतक्या 15 किंवा 20 तासाच्या शिक्षणावरती जर तुम्ही ही परवानगी देत असाल तर रुग्णांच्या आरोग्याशी खेळ आहे. आणि ज्या गोष्टीचं एक म्हण आहे किंवा समाजामध्ये आपण रोज बघतो, ज्या गोष्टीचं मला ज्ञान नाही त्या गोष्टीमुळे होणारे दुष्परिणाम सुद्धा मला माहीत नसतात. आणि आम्हाला हेच नकोय की सामान्य रुग्णाच्या जीविताशी खेळ नको.